नमस्कार, TRY THIS BY PRITI या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आपण रोजच एक विषयावर, नवीन नवीन विषयावर बोलत असतो. आज आपण बोलणार आहोत कर्माचे मूलतत्व कसे असते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. कर्माचे मूलतत्व. मी पवित्र संगमात बुडी मारली आणि त्या त्रिवेणी नदीला विचारले, माझी पापं जमा करून घेतली का? नदीने उत्तर दिले, होय. मी विचारले, तुम्ही त्याचे काय करणार? त्रिवेणी नदी खतकन हसली. ती ठेवून घ्यायला मी काय वेडी आहे का? मी ती समुद्रात सोडून देणार. उत्सुकतेने मी समुद्राकडे जाऊन त्याला विचारले, माझी पापं त्रिवेणीकडून मिळाली का? समुद्राने उत्तर दिले, होय. मी विचारले, तुम्ही त्याचे काय करणार? समुद्र हसला. मी वेडा आहे का ती ठेवून घ्यायला? मी ती ढगांमध्ये जमा करणार. मी ढगांकडे गेलो आणि विचारले, तुम्हाला समुद्राकडून माझी पापं मिळाली का? ढगांनी उत्तर दिले, होय. मी विचारले, तुम्ही त्याचं काय करणार? ढग कुजबुजले, आम्ही वेडे आहोत काय ती ठेवायला? आम्ही त्यांच्या पावसासारखा खाली वर्षाव करू. मी विचारले, कुणावर? ढग खट्याळपणे हसले, तुझ्यावरच. अर्थातच. मला अचानक जाणीव झाली की आपण कुठेही असू, कर्म आपल्या मागोमाग येते. ही सृष्टी आपल्याला आठवण करून देते की नीतिमान राहा आणि चांगले वर्तन करा, कारण आपले कर्म शेवटी आपल्याकडंच परत येतात. माझ्या मित्रांनो, हे कर्माचे खरे सार आहे. धन्यवाद.